नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांच्या दररोजच्या 50 सवयी पाहणार आहोत. त्या सवयी कोणत्या आणि या सवयींमुळे आपल्या मुलांचे जीवन तर नक्कीच बदलणार आहे. तर त्या सवयी कोणत्या ते बघूया. तत्पूर्वी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची सवय आहे तर रोज सकाळी लवकर उठावे. सूर्योदयापूर्वी आपण उठलंच पाहिजे. 2, सकाळी व्यायाम करावा. कमीत कमी 20 मिनिटे व्यायाम केलाच पाहिजे. 3, अंथरुणाच्या घडी घालणे. 4, सकाळी उठल्यावर 1 ग्लास पाणी पिणे. 5, व्यवस्थितपणाची सवय. आपलं कोणतंही काम व्यवस्थित असावं. 6, 3 मिनिटे दात घासणे. 7, थंड पाण्याने अंघोळ करणे. 8, शांतपणे बोलण्याची सवय. 9, रोजचा होमवर्क रोज पूर्ण करणे. 10, आपल्या परिसरातील प्राणी व पक्षी यांचे निरीक्षण करण्याची सवय. 11, भाषण करण्याची सवय. यामुळे आपलं स्टेज डेअरिंग वाढते. 12, स्वतःचे काम स्वतः करणे. 13, आई वडील मोठ्या माणसांचा आदर करणे. 14, झोपताना दात घासणे. 15, मंदिरात जाण्याची सवय. मंदिरात जाऊन आपण परमेश्वराचे आभार मानले पाहिजेत. मंदिरात गेल्यामुळे आपल्यामध्ये सकारात्मकता येते. 16, आजचे काम आजच करा. 17, वेळेत झोपण्याची सवय. रात्री 10 वाजता आपण झोपलंच पाहिजे, म्हणजे सकाळी लवकर जाग येते. 18, नियोजन करण्याची सवय. 19, नेतृत्व करण्याची सवय. 20, आत्मविश्वासाने बोलण्याची सवय. 21, प्राण्यांशी मैत्री करण्याची सवय. 22, शारीरिक श्रमाची सवय. 23, चिंतन मनन करण्याची सवय. आपण जे वाचले त्याचं आपण चिंतन मनन केलं पाहिजे. दिवसभर आपण जे काम केले त्याचं चिंतन रात्री करावं. 24, वर्तमानपत्र वाचण्याची सवय. 25, योग्य पद्धतीने ऐकण्याची सवय. 26, अपयशाला सामोरे जाण्याची सवय. 27, पसारा आवरण्याची सवय. 28, रोज सकाळी नाश्ता करणे. 29, मित्र जोडण्याची सवय.
30, बचतीची सवय. आपण थोडे पैसे वाचवलेच पाहिजेत. 31, शब्द पाळण्याची सवय. 32, मनातल्या गोष्टी स्पष्टपणे मांडणे. 33, अपयशातून नवीन काहीतरी शिकण्याची सवय. 34, न रडता स्वतःचे म्हणणे मांडणे. 35, खरे बोलण्याची सवय. 36, अवांतर वाचन करणे. 37, झाडांची देखभाल करणे. 38, स्वतःचे नेतृत्व सिद्ध करण्याची सवय. 39, स्वतःच्या हाताने जेवण तयार करणे. 40वी सवय आहे वाचलेल्या पुस्तकांमधील नोट्स काढणे. 41, मोजके आणि योग्य वेळेस पैसे वापरण्याची सवय. म्हणजे आपल्याला पैशांच्या बाबतीत काटकसर केली पाहिजे, काटकसर करण्याची सवय असावी. 42, योग्य पद्धतीने ऐकण्याची सवय. 43, जिंकण्याची सवय. 44, नाही ऐकण्याची सवय. 45, वेळ पाहण्याची सवय. 46, मंदिरात जाण्याची सवय. यामुळे आपल्यामध्ये सकारात्मकता येते. 47, गाणी म्हणण्याची सवय. गाणी म्हणल्यामुळे, गाणी गुणगुणल्यामुळे आपला मूड चेंज होतो. 48, धन्यवाद देण्याची सवय. आपण आपल्या प्रत्येक कामाबद्दल परमेश्वराचे, आपल्याला मदत केलेल्यांचे आभार मानले पाहिजेत. ही सवय आपल्याला हवीच. 49, मध्ये मध्ये न बोलण्याची सवय, जबाबदारी घेण्याची सवय. या आहे सवय. Thank you.